किलोला मोतीचूर लाडू वाटले आणि आज मला न्याय देत नाही.
ताई, हे थोडस थोडस संयम ठेवा, शांत राहा म्हणा. थोडं थोडं संयम ठेवा, शांत राहा, होईल काही ना काही होईल.
नाही, संयमच ठेवला ना साहेब.
हा, नाही पण कसं आहे,
काल सुद्धा महिला आघाडीने पेढे पेढे खाऊ घातले. तेव्हा मला काही करता काही झालं, तेव्हा माझं एक मिनिट लागत नाही अटॅक यायला. मला जर काही करता काही झालं तर सगळं याच्या कार्यालय जाळून टाकायचं. हे काही उमेदवारी झालं नाही पाहिजे.
ऐका ना फुलेताई, आपण डिप्रेशन मध्ये नाही जायचं, आपण डिप्रेशन मध्ये जायचं नाही.
नाही, मला काही झालं तर सरासर जयस्वाल साहेबावर जबाबदारी आहे. हे सगळ्या मंत्री संत्री यांच्यावर पुरा पुरे गुन्हे दाखल करायचे यांच्यावर.
महिला आघाडीला न्याय दिलेला नाही.
अरे आपण पैसा
अरे कोणाला न्याय देऊ राहिले मग? न्याय कोणाला देऊ राहिले?
आता
मला देत नाही, मला देत नाही, कोणाला न्याय देत?
कोणाचे नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे ताई.
हे म्हणते ना लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आहे. कुठे गेली यांची लाडकी बहीण?
काही नाही, सगळा फ्रॉड चालला, सगळा फ्रॉड चालला इथं, सगळा फ्रॉड चालला इथं.
हा? कुठे गेली लाडकी बहीण? हा? या पैसे देऊन तिकीट देत्या कार्यकर्त्याला, कार्यकर्त्याला एकाला बी तिकीट नाहीये.
माझं भाड्या तिकीट कॅन्सल केलं त्यांनी.
त्यांनी पैसे देऊन तिकीट दिलेले यांनी.
रुमाल त्यांनी कोणाला
नाही, माझं म्हणणं पहिलं शिंदे साहेब काय म्हणतात, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणते ना, मग लाडक्या बहिणीला काय न्याय नाही आज? अरे बाबा, माझ्या माझ्या वार्डात ऐक, भाजप भाजपकडे सुद्धा महिला आघाडी स्ट्रॉंग नाहीये.
गंभीर बोला, गंभीर बोला ताई.
भाजपकडे बी नाही. भाजपचे लोक सांगताय का घुलेताई आमच्याकडे महिला तुमच्यासारखी महिला स्ट्रॉंग नाहीये.
सगळ्या या बाईमुळं, खरंच या बाईमुळं पाप आहे आमचं.
शिवसेनेकडे महिला असून काय यांनी वार्ड सोडून घेतला नाही?
नको, बाईने आणलेलं आहे.
ताई, तुम्ही शांत बसा ना.
चाल द्या.
ताई ना, थांबा ना, येऊ द्या ना त्यांना, बघू ना आपण.
नाही, आज मी काय म्हणते, माझं काही बरं वाईट झालं तर सगळ्यात सगळ्यात जबाबदारी फक्त पक्ष राहणार आहे, हे एक लक्षात ठेवा. आणि तुम्हाला माझ्यासाठी सगळ्यासाठी भांडणं आहे आणि मला न्याय देणं आहे तुम्हाला.
देव देव सगळं देव, सगळं देव आम्ही तुमच्यासोबत आहे.
अहो, मला परवाच परवाच माहिती झालं, कुलकुल झाली तर माझी बीपी दोनशे दोनशे पन्नास दोनशे चाळीस बीपी झाला.
होईल. सगळे संघटना त्या बाईने बांधलेली आहे.
मी मेडिकवरला ऍडमिट होते. हे सलाईन काल सुट्टी झाली माझी काल, आणि मला आज फॉर्म भरायचा ना आजच्या घडीला मला म्हणता का तुमचं तिकीट नाहीये, तर मला आधी सांगायचं ना तिकीट नाही म्हणून.
हा हो, दोन चार महिने
मला रॅली काढायला लावली, अडीचशे लोकांची रॅली काढली मी.
सगळं केलं तिने.
बरं, महिला म्हणून आज एवढी पूर्ण महिला आघाडी, पाचशे महिला आघाडी, पाचशे महिलामध्ये मी एकटी आहे आणि एकट्या महिलाला नाही तर मग तुम्ही म्हणता ना आम्ही कार्यकर्त्याला न्याय देतो, कार्यकर्त्यालाच न्याय देतो आणि कार्यकर्त्याचेच इलेक्शन आहे, मग कोणत्या कार्यकर्त्याला न्याय दिला तुम्ही?
सगळ्या महिला त्यांच्याच आहे. नाही देत, नाही देत कोणी.
मग महिला आघाडी म्हणून तुम्ही म्हणता लाडकी बहीण आहे माझी, तर आज तुमच्या एवढ्या लाडक्या बहिणी आहे, तर लाडक्या बहिणीमध्ये मी एवढी आज तुमची एक महानगर प्रमुख, एक मोठी जिल्ह्याची पदाधिकारी, मला सुद्धा न्याय नाही.
महानगर प्रमुखला न्याय नाही तर आमच्यासारख्याच काय?
तुम्हाला कधी नाही भेटणार आहे.
नाही भेटत.
काहीच नाही. यांनी न्याय द्या पक्षाने, पक्षाला मला सगळ्याला तेच म्हणणे, सगळ्यांनी मला न्याय द्या.
नाही, न्याय द्यायलाच पाहिजे यांना, द्यायलाच पाहिजे न्याय.
नाही तर महिला आघाडीचं पूर्ण काय होईल त्याचं कोणी काहीच आता सांगू शकत नाही. आणि माझ्या बी जीवाचं काही बरं वाईट झालं तर याला पक्ष जबाबदार आहे.
नाही, महिला आघाडीला न्याय मिळालाच पाहिजे. करून घ्यायचं नाही. अहो, आपण स्वतः करून घ्यायचं नाही. न्याय मागायचा महिलांसाठी. आज न्याय मागायचा महिलांसाठी, काहीच करून घ्यायचं नाही.
तुम्ही ना शांती
न्याय मागायचा, महिलाला न्याय द्यायलाच पाहिजे ना. आज वोटिंगला बाई मग.
मग अरे बाबा, महिला आघाडी शहर प्रमुख आहे, उप उपशहर प्रमुख आहे, सगळ्या विभाग आहे, शाखा आहे, सगळे एकीनं बी फॉर्म भरलं नाही.
नको ग, थांब.
मी म्हटलं अहो इच्छुक तरी भरा ताई तुम्हाला तुम्हाला नाही.
आज तुमच्यासारख्याला न्याय नाही.
मी काय म्हटलं ऐका ना, मी म्हटलं ताई तुम्हाला तरी एखादीला कमिटी भेटल, तुम्ही रेसमध्ये राहा, इच्छुक म्हणून तरी फॉर्म भरा.
आज
नाही भरले,
नाही पण बाय
तुमच्यासारख्याला
नाही भरले.
नाही, सगळ्या महिला आघाडीने माझ्यासाठी त्याग केला.
मग
ताई तुम्ही एकटी नगरसेवक झाले तर आम्हाला लय अभिमान आहे आणि तुम्ही आम्हाला महिला आघाडीला न्याय द्याल तर माझाच कापला, माझाच कापला
ताई, आपले तिकीट कापलं गेलेलं आहे, आपल्याला माहिती होतं पहिले, यादीत नाव होतं आपलं.
ऐका ना, अहो तुमचं कापलं म्हणजे आमच्या सारख्यांना न्याय भेटणार नाही.
जाऊन ते सोडा विषय. कापलेले तिकीट आपले कापले.
नाही
थोडे
नाही सगळं म्हणजे माझं
भेटणार नाही.
हजार हजार पब्लिक आणून काही होत नाही ना इथं.
कटलं म्हणजे तुमच्या सगळ्याचं कटलं.
नाही. हा आज.